च्या प्रमुख पाहुण्या आणि शास्त्रीय लोकनृत्य नृत्यांगणा चित्रपट अभिनेत्री माननीय किशोरी शहाणे वीज मॅडम यांना आपण देखील उपस्थितांना मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आदरणीय किशोरी मॅडमसाठी.
गणपती बाप्पा, हॅलो, हां, गणपती बाप्पा, साईनाथ महाराज की, सप्तशृंगी देवी की जय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, शिक्षकाचा शिक्षणाचा ज्यांनी पाया रोवला महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, या सर्वांना नमन. व्यासपीठावर उपस्थित शिक्षक फाउंडेशन, महाराष्ट्र शिक्षक पॅनलचे अध्यक्ष दीपक चामे आणि संध्या वाळुंज, उपस्थित मान्यवर, सुप्रसिद्ध कवी, इतर मान्यवर, समोर उपस्थित सगळेच शिक्षक बंधू भगिनींनो, बाउन्सर्स, सगळ्यांनाच मी मनापासून नमस्कार करते. इतकं दणदणीत भाषण आणि काव्य झाल्यावरती माझे शब्दच अपुरे पडतील असं मला वाटतंय. खूप छान भाष्य केलंय, त्यांच्यासाठी पहिले जोर जोरदार टाळ्या. गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. उपस्थित सगळे शिक्षक, तुमच्यासाठीच शिक्षक म्हणजे मार्गदर्शक, शिक्षक म्हणजे प्रकाशस्तंभ, शिक्षक म्हणजे प्रेरणास्थान, शिक्षक म्हणजे सगळ्यांचाच अभिमान. तुम्हा सगळ्या सगळ्यांना मी आधी नमन करते. शिक्षकांसाठी माझ्या मनात खूप खास स्थान आहे, कारण आज माझं जे करिअर घडलं ते सुद्धा एका प्रिन्सिपलमुळेच घडलेलं आहे. मी मिठीबाई कॉलेजमध्ये होते, म्हणजे माझं करिअर बेसिकली आठवीतच सुरू झालं, दुर्गा झाली गौरी या नृत्य नाटिकेतून. आणि त्यावेळेस असं झालं ना की एका वर्तमानपत्रामध्ये जाहिरात आली होती की लहान मुलं पाहिजेत, पाच ते पंधरा वर्षाच्या वयोगटातले. आणि त्यात मी आठवीत होते. मी आणि माझी धाकटी बहीण, आम्हाला खूप आवड होती नृत्याची, तर आम्ही तिथं गेलो आणि दिग्गज म्हणजे लेट सुलभाताई देशपांडे, अरविंद देशपांडे, रोहिणी हट्टंगडीताई ह्या तिथे गुरुच्या स्थानी होते आणि त्यांनी आमची ऑडिशन घेतली. म्हणजे त्यांनी आम्हाला जे दाखवलं ते आम्हाला करून दाखवायचं होतं आणि त्या वयामध्ये बारा तेरा वर्षाचे असताना ते मी करून दाखवलं, त्यांना ते आवडलं. आणि हे नकळत एक हाऊस म्हणून मी तिथं गेले होते माझ्या बाबांबरोबर आणि त्यांना ते आवडलं आणि तिथून जो रंगमंच मला लाभला तो आजपर्यंत सुटला नाही आहे. खरं तर तिथूनच ज्या नकळत जे करिअरची सुरुवात झाली त्याच्यासाठी मला पाठिंबा दिला माझ्या आईबाबांनी. म्हणतात ना की मुलाचं शिक्षण, बाळाचं शिक्षण हे आईच्या गर्भातूनच सुरू होतं. आईला नृत्याची आवड आणि त्यानंतर आई बाबा जे शिकवतात, म्हणजे बोट पकडून चालायला तर शिकवतातच, पण त्यानंतर त्यांचे जे संस्कार असतात, त्यांचे जे जे विचार असतात, त्यांची जी वागणूक असते ती नकळत आपण त्याला फॉलो करत असतो. तर आईचा जो सुशकपणा आहे, आम्ही तिघी बहिणी अगदीच मध्यमवर्गीय साधारण कुटुंब, पण शिक्षण शिक्षण करण्यासाठी म्हणजे शिक्षण घेण्यासाठी आतुर, कारण माझे बाबा double graduate, M A, L L B एवढे सुशिक्षित आणि त्यांना नेहमी वाटायचं की आम आमच्या मुली ह्याही खूप सुशिक्षित असाव्यात. आणि हे मी म्हणते की पंचवीस तीस वर्षापूर्वींची गोष्ट. माझी धाकटी बहीण बी ए झाली, एअर होस्टेस झाली, मी बी कॉम झाले आणि या क्षेत्रात आले. माझी मोठी बहीण आर्किटेक्ट झाली. मला काय झालं माहिती, लहानपणी एक वाक्य एका आमच्या अंकल अंकल म्हणेन कारण ते महाराष्ट्रीयन नव्हते, महाराष्ट्रीयन असले की आपण काका म्हणतो, तर एक अंकल होते, त्यांनी माझ्या वडिलांना चिडवलं होतं की अरे क्या शहाणे साहब, तुम्हारे तो तीन तीन बेटियां हैं, तुम्हारे बेटियों की शादी में तो कितना खर्चा होगा, कैसे करोगे वगैरे असं काय काय. ते म्हणाले, मी माझ्या मुलींना इतकं सशक्त करेन, इतकं स्वावलंबन करेन की मला त्यांच्या लग्नाचा खर्चच उचलावा नाही लागणार. आणि खरोखरच त्यांनी तसं केलं. म्हणजे त्यांनी आम्हाला लहानपणी जेव्हा आम्ही साधारण एक दहा बारा वर्षाचे असू, आम्ही टी व्ही पण बघत असतो ना, तर तेव्हा ते आमच्या हातामध्ये कुठं मेथीची भाजी द्यायचे, कुठं पुस्तक वाचायला द्यायचे, कुठं लसूण सोलायला द्यायचे, कुठं इतकं multitasking ना, काही ना काहीतरी इतके ऑक्युपाईड ठेवायचे, इतके बिझी ठेवायचे की असं वाटायचं की अरे बाबा एक शांतपणे, डॅडी शांतपणे बघू तर द्या टी व्ही. नाही नाही नाही, टी व्ही बघणं ठीक आहे, पण तुम्ही तुमचं कामं करत करत तुम्ही टी व्ही बघा, चालेल मला.
म्हणजे हे काय, करमणूक नको का? नाही, करमणूक ठीक आहे, साईडला ठेवायची, पहिलं तुम्ही कामं करत राहा. आणि नकळत ना ते जे multitasking आहे ना, ते एकात एक कामं करणं, जे म्हणजे आजही आम्ही तिघी बहिणी आपापसात, म्हणजे बाबा आता हयात नाही आहेत, पण आजही आपापसात ना आम्ही म्हणतो की अरे आपण तिघी किती बिझी असतो. म्हणजे फोनवरती आईशी बोलता बोलता मी गाडीचं पेट्रोल भरत असते, कुठं डायलॉग वाचता वाचता माझं काहीतरी दुसऱ्या कामाची गोष्ट चालू असते. म्हणजे सतत डबल काम ट्रिपल काम चालू असतं आणि आजच्या घडीची ती गरज आहे. तर हे जे multitasking चे जे शिक्षण त्यांनी मला त्यावेळेस दिलं ते आजही मला उपयोगी पडतंय. आणि आजसुद्धा आता पहाटे सहापर्यंत मी शूटिंग करत होते मुंबईमध्ये आणि ते करता करता मी आपल्या संध्याताईंशी डिस्कस करत होते, मी इथे इतक्या वाजता पोहोचेन, मी शार्प पोहोचेन, मी अकराला पोहोचेन वगैरे अशा गोष्टी चालू होत्या. म्हणजे हे डबल डबल चालू होतंच की मी शूटिंगही करत होते, इकडे याचा प्लॅनही बनवत होते. आणि हे करत आज मला असं वाटतं की त्या multitasking च्या सवयीमुळेच, म्हणजे त्यावेळेस कदाचित त्याला आम्ही महत्त्व देत नव्हतो की काय बाबा एवढं काम काय सारखं करायला लावताय, पण नाही, ते घरामध्ये मुलींनी ते मुलींनी असं नाही, सगळ्यांनीच सगळ्यांनीच बिझी राहायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. ते स्वतःही खूप बिझी असायचे, म्हणजे बहात्तराव्या वर्षी ते मुंबई ते बँगलोर गाडी एकटे चालवत घेऊन जायचे, म्हणजे एवढे हायपर ॲक्टिव्ह माणूस होते ते. आणि ते ते माझे ॲक्च्युली आयुष्यातले पहिले गुरु, माझे डॅडी असंच मी म्हणेन. त्यांनी खूप सहन केलं, त्यांनी खूप कोऑपरेट केलं, कारण माझं करिअर जे आहे ना त्याला खूप वेळी अवेळी सगळ्या गोष्टी करायला लागतात. म्हणजे पहाटे मी साडेपाचला उठायचे, शाळेत जायचे, शाळेतून ट्युशन, नंतर त्या नाटकांच्या रिहर्सल्स, आणि रिहर्सल्स करताना मग रात्री अर्थात उशीर होतोच ना, दहा अकरा वाजायचे, मग तेव्हा मी एकटी कशी जाणार घरी, खूप लांब लांब असायच्या रिहर्सल्स. बाबा यायचे, त्यांची जॉब सांभाळून ते यायचे मला घ्यायला, आणि त्यांनी ते सगळे जर तेवढे श्रम घेतले नसते त्या काळी तर मला इथं आज उभं राहता आलं नसतं. त्यांना मी परत एकदा खूप सल्यूट करते. ते कायम म्हणायचे चमकत राहा kishori, चमकत राहा, आणि मी तो कायम प्रयत्न केलेला आहे. घराच्या तर गोष्टी असतातच, आई बाबा नेहमीच आपल्या मुलांची काळजी घेतात. त्यानंतर माझं शालेय शिक्षण, तिथंही मला नेहमी वाटायचं की आपण आपल्या शिक्षकांच्या, टीचर्सच्या फेवरेट असावं, म्हणून मी खूप अभ्यास करायचे आणि टीचर्सच्या गुड बुक्समध्ये राहायचे खूप प्रयत्न करायचे, म्हणजे चमचीने म्हणणार <laughs> पण मला आवडायचं, Kishori you are the monitor of the class असं म्हणायचे ते. <laughs> मला खूप आवडायचं की हां मग मी मॉनिटर असायचे क्लासची वगैरे, मग सगळ्यांना mind the class, keep quiet वगैरे अशा गोष्टी करत करत स्वतःला मी ऑफकोर्स अभ्यासामध्ये खूप फोकस्ड होते. मी मला अभ्यास करायला खूप आवडायचं, जे आजच्या काळी कदाचित असं म्हणजे वावगं वाटेल की अभिनेत्री आहे, माहीत नाही शिक्षण झालंय नाही झालंय, पण मला स्वतःला अभ्यास करायला फार आवडायचं. आणि ते करता करता जेव्हा कॉलेजमध्ये आले, म्हणजे आठवी नववीत असताना दुर्गा झाली गौरी सुरू झालंच होतं. खूप तेव्हाही multitasking होतं, म्हणजे शाळा, ट्युशन, नाटकांच्या रिहर्सल्स, नाटकांचे प्रयोग करता करता जेव्हा प्रोफेशनल नाटकांची सुरुवात झाली, मोरूची मावशी, ब्रह्माचा भोपळा, मी तुझ्या पाठीशी आहे, खूप वेळ मला त्याला द्यावा ला द्यावा लागायचा. आणि अकरावी बारावीत असं काही झालं ना की मला सिनेमे मिळायला लागले. म्हणजे माझा प्रेम करूया खुल्लम खुल्ला, मी अकरावीत असताना मला ऑफर आली होती त्या सिनेमाची, तो माझा पहिला सिनेमा. आणि तेव्हा माझे व्हाईस प्रिन्सिपल होते अंकुश सावंत, नशिबाने ते महाराष्ट्रीयन होते आणि त्यांना मराठी चित्रपटां पटांची आवड होती. आणि त्यांना मी सांगितलं की सर, मला एवढे असे चित्रपट येत आहेत, एकानंतर एक सारखे ऑफर्स येत आहेत आणि मला शाळा मला तुमचं कॉलेज अटेंड नाही करता येणार, पण मी प्रॉमिस करते एक्झाम्सच्या वेळेस जे पण मार्च एप्रिल महिने असतील तेव्हा मी निश्चितच एक्झाम्सना प्राधान्य देईन आणि शूटिंग्स किंवा पिक्चर किती मोठा आला तरी मी सोडून देईन, पण मला तुम्ही प्लीज हे अटेंडन्समधनं मला तुम्ही वगळा आणि मला सपोर्ट करा. आणि ते म्हणाले, तू जर हा विश्वास मला देतेस तर मी निश्चित तुला सपोर्ट करेन. आणि त्यांनी मला सपोर्ट केला. त्यामुळे मी कॉलेज अटेंड न करता स्वतः जेव्हा आपण सेटवर जायचे, म्हणजे इथं अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे डायलॉग बोलतायत, मी माझे डायलॉग पाठ करून माझा वेगळा अभ्यास करत बसायचे आणि अभ्यास करून एक्झाम्सच्या वेळेस शूटिंग्सना सांगायचं की प्रोडक्शनना सांगायचं की मी आता अवेलेबल नाही आहे, मला शूटिंग्सना जा येता येणार नाही कारण माझ्या एक्झाम्स आहेत, तर तेही तेवढं ॲडजस्ट करून घ्यायचे. आणि असं करत करत तारेवरची सर्कस कसरत करत करत मी बी कॉम ग्रॅज्युएट झाले आणि बी कॉम ग्रॅज्युएट होईपर्यंत वीस सिनेमांची हिरोईन झाले होते. हा तिथपर्यंतचा प्रवास म्हणतात ना तसं, सोचने से कहाँ मिलते हैं तमन्नाओं के शहर, चलना भी पड़ता है मंजिल पाने के लिए. सो कष्ट आणि चिकाटी, परिश्रम या सगळ्याच गोष्टी कायम मी आत्मसात ठेवल्या होत्या. आणि त्यानंतर करिअर करता करता माझ्या मिस्टरांची माझी भेट झाली. हफ्ताबंद या सिनेमामध्ये दीपक बलराज विज यांची ओळख झाली आणि फिल्म निर्माते, दिग्दर्शक, खूप मोठं व्यक्तिमत्व माझ्यासाठी त्या काळी, कारण मी मराठी फिल्म्सची हिरोईन होते. ते हिंदी फिल्म्स म्हणजे सैलाब, माधुरी दीक्षितचा सिनेमा डायरेक्टर, जान तेरे नाम सिनेमाचे डायरेक्टर, असे मोठमोठे सिनेमाचे ते डायरेक्टर होते. हफ्ताबंद, जॅकी श्रॉफ अशा चित्रपटांचे ते डायरेक्टर होते. पण आम्ही प्रेमात पडलो आणि आमचा जो पिक्चर होता बॉम्ब ब्लास्ट, या सिनेमानंतर आम्ही विचार केला की आता आम्ही लग्न मी लग्न करायचं आहे. लग्न झाल्यानंतर असं आढळलं की ह्या सगळ्या गोष्टी होत्या मोठ्या मोठ्या, पण ॲक्च्युली बँक बॅलन्स काहीच नव्हता हो.
म्हणजे बँक बॅलन्स काय होतं, चित्रपट निर्मात्यांचं ना, ते निर्मा निर्माते निर्माते असतात, भरपूर काही खर्च करतात आणि माझे हजबंड तर खूपच पॅशनेट आहेत, ते बघतच नाहीत डावं उजवं, त्यांना जसं ते कॉन्सेप्ट येतो त्यांच्या मनामध्ये तसं ते साकारतात आणि त्यानंतर शेवटी बघतात तर बँक बॅलन्स काहीच नाही. म्हणजे डिस्ट्रीब्युटर्स पण देतात, तेही खर्च होऊन जातात, जे पण चाललं होतं त्या काळामध्ये. तर मी म्हटलं की तुम्ही सुरुवात केली आहे ना, काहीच हरकत नाही. आणि आम्ही दोघांनी मिळून ती म्हटलं ती नैया आपण पार करायची आहे. आम्ही हरलो नाही, आम्ही कंटिन्युअसली फिल्म्स बनवत राहिलो, ते त्यांचे दिग्दर्शन करत राहिले आहेत. मी माझे सिनेमे त्यानंतर सुरू केले, म्हणजे लग्नानंतर बाळ झालं, बॉबी विज माझ्या मुलाचं नाव, आणि त्या दरम्यान मी दोन तीन वर्ष काम केली नव्हती. अर्थात भरपूर ऑफर्स येत होते, पण मला स्वतःलाच एक प्रायोरिटी द्यायची होती माझ्या मुलाला, बॉबी विजला. म्हटलं आत्ताचे जे संस्कार मी त्याच्यावर घडवेन, ते म्हणतात तसं चार वर्षाच्या वयापर्यंत जे संस्कार मुलांवर घडतात ते आयुष्यभर त्यांच्या लक्षात राहतात, कामी येतात. तर तसं त्याला सांभाळत सांभाळत मी नंतर मग परत करिअर सुरू केलं हळूहळू, आणि दोघांनी मिळून परत संसार ओढायला सुरुवात केला. मला वाटतं की फॅमिली बॉन्ड हे फार गरजेचं आहे. आधी माझ्या आईवडिलांनी खूप सपोर्ट केला, त्यानंतर आता मिस्टर, आता माझा मुलगा मोठा झाला आहे, हे लोक मला सपोर्ट करतायत. तर फॅमिली बॉन्ड इतकं महत्त्वाचं आहे ना की फॅमिली सोडून इतर ठिकाणी जसं आपण मित्र असतात, ते मित्र आपले आहेत, पण फॅमिलीने जर आपल्याला सपोर्ट केलं, एनकरेज केलं, तर आपण काहीही करू शकतो. आणि मी म्हणते तसं आत्ता आजच्या काळात हिम्मत ही मर्दाची, किंमत ही कष्टाची, श्रमणाऱ्या हातांना शक्ती ही दैवाची, आशेच्या वेलीला पुष्पे ही विजयाची. आज इथं मी उभी आहे, त्या सगळ्या गोष्टी, सगळे खूप खचगे खळगे असतात आमच्या करिअरमध्ये, पण तरीही स्ट्रॉंगली उभं राहणं. मी हसत राहते याचा अर्थ असा नसतो की आमच्या आयुष्यात कष्ट नाहीत, आमच्या आयुष्यात संघर्ष नाही, पण त्या संघर्षाला सामोरं जाण्याची शक्ती जी देवाने दिलेली असते त्यामुळे आम्ही हसत असतो आणि या संघर्षाच्या संघर्षावर मात कशी करायची ह्याचं आमचं प्लॅनिंग चाललेलं असतं. म्हणजे कष्टाला किंवा कुठल्याही विपरीत गोष्टींना हे नका सांगू की बाबा विपरीत गोष्ट आली आहे आता काय करायचं आहे, तर त्या कष्टाला सांगा की बाबा माझा देव मोठा आहे, तो मला समर्थ करणार आहे तुला सामोरं जाण्यासाठी आणि मी यशस्वी होणार आहे. हा आत्मविश्वास मला वाटतं आपण सगळ्यांनी बाळगायला पाहिजे. आजची टेक्नॉलॉजीचं जे युग आहे, टेक्नॉलॉजीमुळे तर सगळं आपलं जग इतकं छोटं झालं आहे, इतकं जवळ आलेलं आहे. आपण एकमेकांना खूप ओळखतो इंस्टाग्रामच्या माध्यमातून, सोशल मीडिया, फेसबुक, यूट्यूब या माध्यमातून सगळे एकमेकांना ओळखतो. आणि आता आपली ही संधी आहे, ज्याप्रमाणे हे शिक्षक महाराष्ट्र शिक्षक पॅनल आहे, त्यांनी जे डिजिटल मीडिया ठेवलेला आहे त्याचा उपभोग सगळ्यांनीच घेतला पाहिजे आणि प्रत्येकाने आपापलं ब्रँड बनलं पाहिजे असं मला वाटतं. जसं किशोरी शहाणे एक ब्रँड आहे, तसंच तुम्ही प्रत्येकाने वैयक्तिकरित्या एक एक ब्रँड बनलं पाहिजे आणि आपली पब्लिसिटी केली पाहिजे. जितकं होईल तितकं. आजचं हे युग खूप सपोर्टिव्ह आहे आपल्या सगळ्यांसाठी. हे सगळ्या गोष्टी या टेक्नॉलॉजीमुळेच घडलेल्या आहेत. आणि येस, मी सुद्धा इंस्टाग्रामवर आहे. आता मी ज्या बिग बॉसमध्ये गेले होते ना, त्या बिग बॉसमध्ये मला रिअलाईज झालं की ह्या सगळ्या गोष्टी किती उपयोगाच्या असतात. कारण इंस्टाग्राम वगैरे तेव्हा जास्त वरती आलं होतं, म्हणजे जास्त प्रसिद्धीला आलं होतं. मी बिग बॉसमध्ये होते दोन हजार एकोणीसमध्ये आणि बिग बॉस मराठी पाहिलं असेल ना सगळ्यांनी? हां. तर तेव्हा जेव्हा मी जाणार होते तेव्हा माझे मिस्टर आणि मुलगा बॉबी म्हणाला की नको नको, तू नको जाऊ, तू काय भांडत बिंडत नाहीस, उगाचच कशाला जातेस, तिकडे भांडणाची गरज असते. म्हटलं भांडायची का गरज असते? आणि मी बघितला नव्हता बिग बॉस कधी, बाकीचे इतर सीझन फार काय बघितले नव्हते, कारण मी कायमच सतत काम करत राहिले, त्यामुळे माझी स्वतःची मी करमणूक अशी बिग बॉस बघून कधीच नाही करून घेतली. तर माझी आई माझी आई मला म्हणाली की अगं बिग बॉसची ऑफर आली आली आहे, जा जा. म्हटलं तीन महिने शंभर दिवस, हो हो जा जा, खूप छान आहे, खूप सायकोलॉजिकल गेम आहे. आणि खरंच तो सायकोलॉजिकल गेम आहे. म्हणजे मी तिथं आत जेव्हा गेले बिग बॉसमध्ये तेव्हा मला जाणवलं की अरे बापरे, इथे तर सगळंच वि विपरीत आहे, म्हणजे सगळंच मला ऑपोजिट आहे, मी काहीच हँडल नाही करू शकत आहे. म्हणजे कोणाशी काय बोलते त्याचा अर्थ काय निघतोय. म्हणजे पहिल्या दिवशी मी किचनमध्ये उभी आहे, कोणाला विचारलं अरे आलं घालून कोणाकोणाला चहा हवा आहे, तर एक कंटेस्टंट म्हणाली नाही ना, आल्याची मला ॲलर्जी आहे, हां, आल्याचा चहा अजिबात चालणार नाही. म्हणजे काय, डबल काम, एकाला आल्याचा चहा एकाला बिन आल्याचा चहा, असं मी करून दिला. आणि तीच मुलगी काही आठवड्यांनंतर अरे ताई तुझा ना आल्याचा चहा खूप छान असतो, बनव ना. मी तिच्याकडे बघतच राहिले. म्हटलं म्हणजे पहिले ही माझ्या सायकोलॉजीशी खेळत होती की आल्याची ॲलर्जी असलेली मुलगी आल्याचा चहा का घेतीये. तर ह्या अशा गोष्टी एवढ्या त्या घरामध्ये घडत होत्या ना, अशाच गोष्टी आपल्या जगातही घडत असतात. कोणी कोणी व्यक्ती काही काही विचित्र वागत असतात. आणि मी तिथं काय स्ट्रॅटेजी पाळली, मी पेशन्स ठेवला. मी म्हटलं की जे ज्यांना वागायचे त्यांना वागू दे. सतत मला अँकर म्हणायचे की तू लढत नाहीयेस, तू त्यांच्या विरुद्ध जात नाहीयेस, तू ते हे नाही करत आहे. म्हटलं माझा स्वभावच नाहीये, मी माझ्या स्वभावाप्रमाणे जसे मला इथं इन्व्हाइट केलं बिग बॉसमध्ये यायला तर त्याच हिशोबाने मी वागणार. मी उगाचच कशाला ती वागते म्हणून मी लढू, तो वागतोय म्हणून मी काय उत्तर देऊ, उलटी उत्तरं देऊ, नाही. मी माझ्या स्वभावाप्रमाणेच वागले, मी पेशन्स ठेवला. माझ्या त्या घरामध्ये लोकही यायची, आधीचे कॉन्टेस्टंट्स ते म्हणायचे, ताई काय चाललंय, सगळे तुमच्या विरुद्ध बोलतायत, तुम्हाला उत-, उत्तरं देतायत. म्हटलं हरकत नाही, ते त्यांचा गेम खेळतायत आणि मी माझं मी जगतीये म्हटलं ह्या घरामध्ये. तर तो पेशन्स असतो ना, पेशन्स हा फार महत्त्वाचा असतो. आपली वेळ येते आणि ह्या पेशन्समुळेच ते शंभर दिवस मी स्ट्रेसफुली काढले खरं, म्हणजे मी खूप टेन्शनमध्ये होते, माझे आठ किलो कमी झाले होते आत गेल्यावरती. आणि त्यानंतर जेव्हा मी फायनलिस्ट म्हणून बाहेर पडले तेव्हा मला लोकांचं इतकं प्रेम मिळालं, कारण मी जशी होते तशी तिथं वागले, मी आर्टिफिशियल नव्हते. आणि मी म्हणते की patience is the mother of all virtues. Patience हा ठेवलाच पाहिजे सगळ्यांनी. बिग बॉस झालं आणि माझ्या आता सिरियल्स येत आहेत एवढ्या, गुम है किसी के प्यार में लोकांनी पाहिलं असेलच, तर त्याच्यामध्ये भवानी काकू हे कॅरेक्टर माझं खूप पॉप्युलर होतं. त्याच्यामध्ये मी मस्त मस्त असं म्हणायचे, नेगेटिव्ह कॅरेक्टर आहे. आता लोकं मला म्हणतात की तुम्ही हिरोईन आहात मराठी सिनेमांमध्ये, हिंदी सिरियलमध्ये नेगेटिव्ह कॅरेक्टर का म्हण-, करताय? नेगेटिव्ह कॅरेक्टर ह्यासाठी ना की नेगेटिव्ह कॅरेक्टरला ना खूप चान्स असतो परफॉर्मन्सचा, आणि मी एक ॲक्टर आहे, मला वाटतं की मी सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, नेगेटिव्ह कॅरेक्टर पण केलं पाहिजे, पॉझिटिव्ह पण केलं पाहिजे. अर्थात गुम है किसी के प्यार में आता माझ्यासाठी संपली आहे, पण कै-, कैसे मुझे तुम मिल गए ही एक झी टी व्हीला मालिका आता सध्या चालू आहे, तर त्यातही माझं नेगेटिव्ह कॅरेक्टरच आहे, पण खूप स्ट्रॉंग कॅरेक्टर आहे. आणि देवाची कृपा की ऑडियन्स ना मला त्या कॅरेक्टरवरती पण म्हणजे खूप प्रेम करतं, कारण त्यांना असं वाटतं की मी कन्व्हिक्शनने करते, जे काय करते ते मी कन्व्हिक्शनने, उगाच भुवया उडवणं आणि उगाचच मोठे मोठे बिंदी लावणं हा प्रकार करत नाही. अभिनय माझा एक्का आहे आणि त्याच्यामधूनच मी माझे जे भूमिका असतात त्या मी साकारते. मला वाटतं की असं थंब टॅलेंट प्रत्येकामध्येच असतं आणि आपण शिक्षकांनी पण आपल्या विद्यार्थ्यांचे थंब टॅलेंट ओळखलं पाहिजे, त्यांना ते जोपासू दिलं पाहिजे, त्यांना एनकरेज केलं पाहिजे. म्हणजे आज जसे आपले कवी घडले एका शिक्षकामुळे, मी घडले प्रिन्सिपलमुळे, म्हणजे बघा तुम्ही किती मोठी भूमिका निभावताय या आपल्या समाजामध्ये. तुम्ही खरंच खूप ग्रेट आहात, तुम्हा सगळ्यांना खूप, अ, सलाम आहे माझा. आणि, अ, तुम्ही फक्त स्वतःसाठी जगत नाही, जगासाठी जगता. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि मी तुम्हाला खूप, अ, वोटिंग केल्याबद्दल धन्यवाद देते की चांगलं सरकार येऊ देत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि ज्याप्रमाणे आता प्रगतिशील आपलं भारत आहे त्याचप्रमाणे अजून मोठी प्रगती होऊ द्यात आणि आपल्या भारताचं नाव अजून उच्चांकाला जाऊ द्यात आपल्या इंटरनॅशनली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. खरोखरच कुटुंब सांभाळता सांभाळता आपण नाटक, मालिका आणि चित्रपट क्षेत्रामध्ये संघर्ष करत आपण एक यशस्वी करिअर आणि आदर्शवत जीवन जगत आहात. आपणास महाराष्ट्र शिक्षक पॅनलचा मानाचा मुजरा.